हॅलो फ्रेंड, मी आज तुम्हाला दसऱ्यानिमित्त मराठी उखाणे सांगणार आहे. तर प्लीज माझे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना माझे व्हिडिओ शेअर करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपल्या मराठी उखाण्यांना सुरुवात करूया. Today we are celebrate festival of Dasara. Today we are celebrate festival of Dasara. गोविंदरावांचा चेहरा नेहमीच असतो हसरा. हर्ष आनंदाने साजरा करू दसऱ्याचा सण. हर्ष आनंदाने साजरा करू दसऱ्याचा सण. रावांना केले माझे सर्वस्व अर्पण. दसऱ्याच्या मुहूर्तावर खरेदी केलं सोनं. दसऱ्याच्या मुहूर्तावर खरेदी केलं सोनं. राव आहे माझ्या सौभाग्याचं लेणं. गळ्यात घातली ठुशी आणि चंद्रहार. गळ्यात घातली ठुशी आणि चंद्रहार. रावांनी घेतली दसऱ्याला कार. उंच उंच नभात उडतात पक्षी. उंच उंच नभात उडतात पक्षी. रावांच्या माझ्या लग्नाला देवब्राह्मण साक्षी. अंगणात काढली फुलापानांची रांगोळी. अंगणात काढली फुलापानांची रांगोळी. रावांचं नाव घेते दसऱ्याच्या वेळी. रावणाचे दहन करतात दसऱ्याच्या दिवशी. रावणाचे दहन करतात दसऱ्याच्या दिवशी. राव आहे माझे खूपच हौशी. राम सीताचे पुत्र लव आणि कुश. राम सीताचे पुत्र लव आणि कुश. रावांसोबत आहे मी खूपच खुश. हिमालय पर्वतावर तपश्चर्या करतात ऋषीमुनी. हिमालय पर्वतावर तपश्चर्या करतात ऋषीमुनी. राव मिळाले मला खूपच सुदगुणी. दसऱ्याच्या दिवशी करावे वाईट विचारांचे दहन. दसऱ्याच्या दिवशी करावे वाईट विचारांचे दहन. रावांसोबत लग्न करून झाले मी पावन. नवरात्रीचे 9 दिवस दहाव्या दिवशी दसरा. नवरात्रीचे 9 दिवस दहाव्या दिवशी दसरा. रावांचा चेहरा नेहमीच असतो हसरा. Tea is a hot, ice cream is a cold. Tea is a hot, ice cream is a cold. Rao is very gold. दसऱ्याचा सण आपट्याच्या पानाची महती. दसऱ्याचा सण आपट्याच्या पानाची महती. रावांचं नाव घेण्यासाठी घेते सर्वांची सहमती. सोनेरी पहाट आपट्याचे पान. सोनेरी पहाट आपट्याचे पान. रावांचं नाव ऐकायला पुढे करा कान. देवीच्या नावाने मांडला नवरात्रीचा 9 दिवसाचा घट. देवीच्या नावाने मांडला नवरात्रीचा 9 दिवसाचा घट. रावण मी करते दसऱ्याची सजावट. मोगऱ्याच्या फुलाचा सुगंधित गजरा. मोगऱ्याच्या फुलाचा सुगंधित गजरा. रावांसोबत करते दसऱ्याचा सण साजरा.
अंगणात रांगोळी दारी फुलाचे तोरण, अंगणात रांगोळी दारी फुलाचे तोरण, रावणचं नाव घेण्याचे आहे आज दसऱ्याचे कारण. दसऱ्याच्या सणाला आपट्याच्या पानाला महत्त्व, दसऱ्याच्या सणाला आपट्याच्या पानाला महत्त्व, रावणचे आहे खूप अटी आणि तत्व. उखाणा घेते दसऱ्याच्या दिवशी, उखाणा घेते दसऱ्याच्या दिवशी, रावणसोबत करते अयोध्या आणि काशी. तुम्हाला जर माझे उखाणे आवडले असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना माझे व्हिडिओ शेअर करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असेच नवनवीन उखाणे घेऊन. माझी व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.